उच्च न्यायालयानं कुणाल कामराला मोठा दिलासा दिलाय, कारण याचिका प्रलंबित असेपर्यंत कुणाल कामराला अटक न करण्याचे आदेश देण्यात आले. गुन्हा रद्द करण्यासंबंधी ही याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर कुणाल कामराला मोठा दिलासा मिळालाय. कुणाल कामरानं एका स्टँडअप कॉमेडी शोमध्ये एक विडंबन केलं होतं. त्यात त्यानं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा नामोल्लेख टाळत त्यांना गद्दार म्हणून हिणवलं होतं. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध मुंबईतील खार पोलीस ठाण्यात एफ I R दाखल करण्यात आला. या प्रकरणात मुंबई पोलिसांनी त्याला अनेकदा समन्स पाठवले, पण तो चौकशीसाठी हजर राहिला नाही. त्यानंतर त्याने आपल्यावरील एफ I R रद्द करण्यासाठी हायकोर्टात धाव घेतली होती. या याचिकेवर सुनावणी करताना हायकोर्टानं शुक्रवारी त्याची याचिका सुनावणीसाठी दाखल करून घेत याचिका प्रलंबित असेपर्यंत त्याला अटक न करण्याचे आदेश दिले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, कुणाल कामराला उच्च न्यायालयानं मोठा दिलासा दिलाय, याचिका प्रलंबित असेपर्यंत त्याला अटक करता येणार नाही, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, खार पोलीस ठाण्यात दाखल असलेला त्याच्या विरुद्धचा गुन्हा जो आहे हा गुन्हा जो आहे तो कोर्टाने रद्द करण्यास नकार दिलेला आहे. मात्र मुंबई पोलीस चेन्नईला जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदत घेऊन खरं तर त्याचा जबाब जो आहे तो नोंदवणार आहे. कुणालच्या जीवाला मुंबईत धोका असल्यानं खरं तर त्याचा जबाब जो आहे तो चेन्नईला नोंदवण्यात येणार आहे. खार पोलिसांनी जबाब नोंदवण्यासाठी चेन्नई पोलिसांची मदत घ्यावी असं न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि न्यायमूर्ती एम एस मोडक यांनी यांच्या द्विसदस्यीय खंडपीठाने हा जो निकाल आहे तो दिलेला आहे. मात्र हा निकाल देत असताना खार पोलीस ठाण्यातला जो गुन्हा दाखल झालेला आहे हा रद्द होऊ शकणार नाही असं देखील यावेळेस म्हणताना दोन्ही न्यायमूर्तींनी म्हटलेलं आहे. अंकिता.
निश्चित चेतन, त्यामुळे एकंदरीतच आता कुणाल कामराची याचिका प्रलंबित असेपर्यंत त्याला अटक करता येणार नाही, त्यामुळे त्याला हा मोठा दिलासा मानला जातोय. तर चेतन, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून अपडेट हवेत.